Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर मायराचं आणि माझं पार्सल आलेलं आहे. तर मायराचं पार्सल तिच्या नानीने पाठवलेलं आहे आणि माझं पार्सल हे माझ्या बहिणीने पाठवलेलं आहे. तर पार्सल खूप छान आहे, त्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघावा लागेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला मी तुम्हाला दाखवते काय आहे ते. आणि खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणजे मी स्वतः कधी यूज नाही केलेलं आहे. तुम्ही केला असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला, तर त्याआधी मी तुम्हाला दाखवते. हे पार्सल आहे दोन. तर हे पार्सल आलेलं आहे आणि हे छोटेसे नाही का मायराचे शूज आलेले आहेत. हे तिच्या माऊनी पाठवलेले आहेत. तुम्हाला कसे वाटत आहेत? तर हे शूज कोणाकोणाला आवडले ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी तुम्हाला घालून पण दाखवणार आहे मायराला. बघू ती घालून देते का नाही, तिच्या मूडवरती डिपेंड आहे. तर मी ते तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवते की काय आहे त्याच्यामध्ये. चला, काय खातीये मायरा तू? मॅगी खातीये? मॅगी आवडते तुला? तर मायराची मॅगी खूप फेवरेट आहे ना? मॅगी फेवरेट आहे ना मायरा? तर मी सगळ्यात आधी हे पार्सल ओपन करून दाखवणार आहे. हे माझ्यासाठी पाठवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये लिपस्टिक आहेत, हे लिपस्टिक्स आहेत, छान आहे. पण 12 कलर्स आहेत, 12. असं आहे, तुम्हाला दिसत असेल तर, पण छान आहेत, छोटे छोटे आहेत, जे हवे ते यूज करता येतील. आता मी लावले नाही तर मी तुम्हाला लावून दाखवले असते. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला लावून दाखवेन. खूप छान छान कलर्स आहेत असे, तुम्हाला दाखवते मी. असे 12 कलर्स आहेत.
खाते तू? हा.
तर कोणाकोणाला आवडले हे लिपस्टिक तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडले. Thank you so much Ruchita. तर आता मी सेकंडवाला पार्सल मायराचं ओपन करून दाखवते. तर टूथब्रश आहे मायरासाठी. तर हे असं आहे, हे आहे, ह्याला हे अटॅच करायचे. हे ब्रश आहे, सॉफ्ट आहेत. हे ब्रश अटॅच करायचे. फर्स्ट टाइम मी तर कधी यूज नाही केलं. हे असं ब्रश लावलं आहे, त्याच्यामध्ये हे टाकायचे. तर हे बॅक साईडने हे उघडतं. तर हे उघडल्यानंतर ह्याच्या आतमध्ये सेल टाकायचे. तर त्यांनी आपल्याला एक सेल पण दिलेली आहे, ती टाकूया आपण. आणि हे परत प्रेस करून असं लॉक करायचे. तर ह्याच्यामध्ये सेल टाकलेले आहे. तर हे व्हायब्रेट होत आहे. तर तुम्हाला जर ऐकायला येत असेल तर मी हे करू शकते, पण हे व्हायब्रेट होते. मायरा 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 खुश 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 कसं करणार मायरा? ब्रश करणार मायरा? अरे बापरे, ब्रश करणार मायरा. अरे वा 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 वा. बघा, तर मायराला आवडतं ब्रश करायला. तिला म्हटलं ना ब्रश करायचं, ती बरोबर करते. तर आता तिचे थोडेसे म्हणजे दात राहिले यायचे, तर त्यानंतर मी ते तिला यूज करायला देणार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं मायराचा ब्रश ते नक्कीच कमेंट करून सांगा. छान आहे, मला खूप आवडला. कोणाकोणाला हा ब्रश आवडला आहे? मला तर खूप आवडला आहे. आणि त्याच्यासोबत आहे ना हे एक्स्ट्रा भेटलेलं आहे ब्रश. बघा, हा एक्स्ट्रा ब्रश भेटलेला आहे. आणि त्याच्यासोबत त्याचं टोपण पण भेटलेलं आहे वरती, म्हणजे ब्रश केल्यानंतर ना बघा, हे बघा ह्याच्यात निघत नाही, पण हे ब्रशचं टोपण आहे, हे तुम्ही लावू शकता ब्रश झाल्यानंतर ना. तर मायरा मला मागत आहे, तिला खूप आवडलंय, तुम्ही बघू शकता. ए ए ए तर आता मायराला मी हे शूज घालत आहे. तर चला मायरा, तुला आवडले शूज? माऊला thank you बोलली तू. खूप छान आहेत मायरा, मला आवडले तुझे शूज. मला देणार तू घालायला? हं?
तर मायराचे शूज घालून झालेत. तर कसे दिसत आहेत मायराला शूज? खूप छान दिसत आहेत. मला तर खूप आवडले. तुम्हाला कसे वाटतात आहेत मायराचे शूज? <laughs> मायरा चालत आहे. थांबतो बरं. तर कोणाकोणाला आवडले मायराचे शूज ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर मायराला खूप आवडलेत, मायरा चालती. चला तर दोन्ही पण गिफ्टचे अनबॉक्सिंग झालेले आहे. तर तुम्हाला गिफ्ट्स कसे वाटले ते नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि असेच कनेक्टेड राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि आता 6 वाजलेत आणि आता जेवण बनवायचा टाईम झालेला आहे, कारण की पुण्यात खूप लवकर आम्ही जेवतो. तर चला बाकीची कामं पण आवरायची आहेत. तर बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. <laughs> कशा.